कमतरतेची कल्पना आली आम्हाला नाही. आपल्या देश कार्यासाठी आपले शूर सेनापती, आपले विश्वासू किल्लेदार मानाजीराव बळी पडले. या स्वराज्यासाठी असे लाख मोलाचे किती मोहरे खर्ची पडणार आहेत नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराज, काळोजी जेद्यानेच भ्याड हल्ला केला मारा मानाजनावर. या वेळे वेळ वाया न घालवता या फितुरीचा शेवट केलाच पाहिजे.
फितुरी फितुरी फितुरी, जिथं नजर वळवावी तिथं तिथं फितुरीनं हैदोस घातलाय नाही. या फितुरीचा पास आमच्या गळ्याला कसा आणि कधी विळखा घालील त्याचा काही नेम नाही.
हे शिवाजीचं गाणं आहे.
स्वराज्याचं बस्तान बसू पाहतोय तोच हजारो बातम्या कानावर येऊन आदळत आहेत.
पंचावन्नवर आले आता, छप्पन वर ते गाणं आहे शिवाजीवर.
आजच ही दुःखद बातमी आमच्या कानावर आली. स्वराज्याचे एकनिष्ठ सेवक गणले जाणारे आमचे मानाजीराव या लढाईत कामी आले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
बस आता एकच निर्धार, फितूर दिसला की त्याची पाळं मुळं खणून काढून त्याचा कडेलोट करायचा.
जय भवानी. जय शिवाजी.
ज्यांच्या बळावर स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली ते जीवाचे जीवलग असे खर्ची पडल्यास देश वाचणार तरी कसा?
महाराज, आमच्यासारखे हजारो तरुण तुमच्याकरता जान द्यायला तयार असताना महाराजांनी असे नाउमेदीचे उद्गार काढू नयेत.
महाराज काळोजी सारख्या
काळोजी सारख्या हजार फितुरांचे मुंडके उडवायचे सामर्थ्य आमच्या मनगटात असताना महाराज असं नाउमेद होऊ नये.
महाराज
आपल्या पराक्रमाबद्दल शंकाच काही नाही. तुम्ही नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी सारखे जीवाला जीव देणारे सोबती जोपर्यंत या शिवाजीच्या खांद्याला खांदा लावून लढत आहात तोपर्यंत दिल्लीचा बादशाह या मराठी मुलकाच्या एका केसालाही धक्का लावणार नाही, याची पूर्ण खात्री आहे आमच्या मनात. खंत एवढीच वाटते की आमच्याच सोबत चार घास खाल्लेले, आमच्याच ताटाला ताट लावून चार घास खाल्लेले, आमच्याच गळ्यातील ताईत म्हणून आम्ही डौलाने मिरवलेले हे काळोजी सारखे नादान देशद्रोही होऊन देशाचा नाश करायला निघाले. त्याची काय काय खबर आणली पालकर?
फाजल खानाच्या
फाजल खानाच्या वधामुळं इम्रान खान चिडला असून त्याने आपला डेरा दक्षिणेकडे वळविला आहे.
त्याने आपला हलवून वेडेश्वरा.
शहरावर हल्ला करण्यासाठी दिल्लीला जासूस.